नमस्कार मैत्रिणींनो, हे आहे इथे खार स्टेशन आणि दादरला जाणार आहे आम्ही. माझे दीर आलेले आहे तिकडनं. बोला बघूया इथे आता मी खार स्टेशनला वेट करते यांचा. इकडे आता जाऊन तिकीट वगैरे काढायचं आहे पुढे जाऊन इथे, नंतर मग ट्रेनने दादरला जाऊया. आणि इथे असे नवीन आता बस स्टॉप बनत आहे, ते काही ना काही नवीन बनत आहे. मी इथे उभी आहे, ह्यांची वाट बघते, हे येत आहे ते. बघूया दादरला गेल्यावर काय शॉपिंग होते काय नाही. आज तरी आता दुपारची झोप नाही आहे, कारण कामात आली, जेवण खावण केलं, थोडीशी मेथीची भाजी आणली होती, ती नीट वगैरे करून ठेवली साफसुथरी. आणि बघू आता हे आले की मग जाऊन येते दादरला. इथे वेट करते यांचा, येणार तर मग जाऊन येते. बघू आता हे आले तर बोले तिकीट काढून घेतो तोपर्यंत, मी तिकीट काढून घेते तोपर्यंत. मग कसं गर्दी पण नाही तशी तिकीटला, लाईन कमीच आहे. तिकीट काढते मी.
लाईन लय गर्दी. नाला सोपारा परत गाड्या पॅक जाते त्या.
गर्दी किती असते, तुम्ही बोलता ना गर्दी नसते. 5च्या नंतर याच्यामध्ये अशी दरवाज्यात लटकलेली आतमध्ये हे जागा किती हे असते. आम्ही तर नाही ट्रॅव्हल.
ते मैत्रिणी पोचलो आम्ही दादरला.
काय दादर स्टेशन इथं बघूया, सुविधामध्ये जाऊया आधी.
ही आहे सुविधाची गल्ली. इथं सुविधाचं मोठं शॉप आहे. त्या शॉपमध्ये गेलो पहिल्यांदा कोट बघायला यांना. तिथे बघूया बोललो चॉईस झाले का, पण आमचं बजेटच्या बाहेर होते इथे.
त्याच्यावर काय जायचं?
मग त्यांनी आम्हाला ऑप्शन दिला समोर इकडं, बोलले दुसऱ्या ह्याच्यामध्ये जा, नेक्स्ट गल्लीमध्ये. तिकडे नेक्स्ट गल्लीत गेल्यावरती तिथे होतं समोरच एक दुकान होतं. बघूया आता पुढे जाऊन. ते बोलले मी की तिथे छान भेटतं ते सगळे कोट वगैरे आणि तिथे बजेटमध्ये पण असेल. इथे चिंतामणीमध्ये आम्ही गेलो. छान मस्त यांना ब्लेझर दाखवले, मस्त छान, मला बघता क्षणी आवडले आणि दोघांनाही खूप आवडले. दोघा भावांनी सेम घेतले.
तुम्ही सेम घेणार का दोघं पण?
मग मस्त नेव्ही ब्लू कलरचा कोट होता.
त्याच्या आतून व्हाईट शर्ट.
तो मस्त एकदमच माझे दीर तर खुशच झाले. मुंबईची शॉपिंग बोलल्यानंतर एकदम एकदमच इथे माझ्या नवऱ्याने पण ट्राय करून बघितला.
हा
तो बोलले मंगल छान वाटतं का?
छान वाटतंय. पॅन्ट आहे का अशा कलरची?
मी बोललो खूपच छान आहे नाही का, कमी रेंजमध्ये आपल्या बजेटमध्ये आणि खूप कमी प्राईजमध्ये मिळालं.
आहे वाटतं. ब्लू नाही, ब्लॅक आहे. जाते
मैत्रिणींनो, तुम्हाला पण कधी शॉपिंगला जायचं असेल तर तुम्ही दादरला जाऊ शकता. आणि या शॉपमध्ये ब्लेझर वगैरे खूप छान मिळाले, कोट वगैरे आम्हाला.
जाते पण बघू भाऊ सगळं दिसतंय. हा हा बरा आहे भाऊ जरा.
माझे दीर एकदम म्हणजे खुश झाले, बोलले आम्ही उल्हासनगरला घेतले, छान नाही वाटले मला तिकडं कपडे नाही आवडले.
हा हा बरोबर आहे. शर्टचं पण ठीक आहे ना, हा पण तो जास्त टाईट वाटत होता ना.
पण एका चॉईस एका याच्यातच त्यांची चॉईस झाली.
थंडा नका बाजू, याच्यात कमी करा, दोघांना पण घ्यायचे ते.
दोघांनाही ते सेम कोट घेतले.
बाकी इथे सगळे कुर्ते बिडते, लग्नाचे सगळे कपडे मिळतात.
हा झालं की. हा तो काळा नकोय.
छान मस्त आणि रिजनेबल रेटमध्ये, एवढे काय हायफाय रेट नाही आहे.
दोघांचे मग सेम होतील ना, आहे की नाही? मस्त. आपल्याकडे शर्ट आहेत.
तर छान वाटतंय असं घ्यायला. नक्की ट्राय करू शकता तुम्ही, नक्की भेट देऊ शकता.
व्हाईट शर्ट आहेत ना आतमध्ये, त्यांना काढू द्या आधी चांगले.
आणि सगळं लग्नाचं इथं कोट बीट सगळं मिळतं. जॅकेट आहेत, कोट आहेत आणि कुर्ते वगैरे पण आहे, सगळं काही मिळतं. नंतरून ह्यांना चप्पल घ्यायची होती, तर मग शूच्या दुकानात इथे सगळं असं बँगल्स वगैरे पुणे मार्केटिंगला. मग बाकीची आमची माझी शॉपिंग होती, सगळी शॉपिंग वगैरे केली. नंतर आयराचे पण कपडे घ्यायचे होते तिचे, माझ्या जावेचं आणि दिराचं. मग यांना बोलला आता सगळं एकत्रच करून जाऊया आपण आलो तर. इथे साडीच्या शॉपमध्ये गेली, बोललं बघूया इथं मग जावेसाठी साडी. ही साडी छान वाटली मला मस्त. आणि कसे नाही का नंतर हे पण मग इथे परत समोर ऑपोजिटला दुकान होतं, तिथेच मग दिरांचं शर्ट पीस, पॅन्ट पीस वगैरे घेतलं.
मागे का उलट चांगले आहेत ना.
मला इथे एक पर्स आवडली, तर बोललं चला ती पण घेऊ. ओनली 200ला होत्या, 200-200 रुपयाला मस्त.
त्याला द्या.
मग मी पण गोल्डन कलरची एक पर्स घेतली. मग नंतर शॉपिंगला नंतर इथे घराच्या दिशेने परत आमचा प्रवास परत चालू दादरवरनं खारला यायला. आणि एवढी काय गर्दी नव्हती ट्रेनने, आता तसं मी ट्रेनचा प्रवास शक्यतो करत नाही. 6 वाजलेले. मग नंतर घरी आलो. घरी आल्यावरती.
तर मैत्रीण आलो फिरून मस्त. किती झाले ते? 6:35 झाले. 3ला गेलेली इकडनं, 3:30ला ते लोक मला दादरला भेटले. नंतर दादरला गेल्यावरती भाऊंनी कपडे घेतले त्यांची, नंतर ह्यांनी पण घेतलं आणि मग वरमाईची वरबापाची कपडे घेतले दोघांची पण. तरी आता टॉवेल बघते घरात असेल एखादा माझ्याकडे नवीन, त्याच्यामुळे टॉवेल आणि नाही घेतला आहे. टोपी टॉवेल आहे घरातनंच घेईल मग तो. आणि आता देवपूजा करते, छान मस्त मेथीची भाजी बनवते आणि भाकरी बनवते दोन. आताच मस्त येताना पाणीपुरी खाल्ली आम्ही दोघांनी पण. थोडी सर्दी पण झाली होती, बोललं खावं चटपटीत काहीतरी. मग येताना मस्त पाणीपुरी खाल्ली आणि आता एक एक भाकरी बनवते आणि मेथीची भाजी करते. मस्त इथं आपली मेथीची भाजी तयार आहे. भाकरी पण इथं एक बनली आहे, एक इथं तव्यामध्ये आहे. दोन भाकरी बस झाल्या दोघांसाठी. काय साहेब बस झाले ना? बस झाले ना? रात के लिए इतना रोटी बस हो गया बोलते, आज के लिए इतना काफी है. कर ना, थंडा हो जाएगा. आले आले पिझ्झाची पार्टी आहे आम्हाला.
जरा.
भाऊला नुसतं पिझ्झा आणायचा, आमच्या पिझ्झा खायचा. भाऊने आता सँडविच खायचं सोडून दिलंय. कर ग बाई ओपन. एवढं टाकले का चिली फ्लेक्स त्याला? एवढं तिखट लागले.
एकच चावली मी.
हा, मग ती मिरची लय तिखट लागली असं. तो 10 वेळा बोललाय खा म्हणून.
घेते घेते.
ठेव बाबू खाली.
ते हात लावून बघ.
घ्यायला लागले.
काय ग बाई, साड्या नाही आहेत बाई आम्हाला घालायला. बघू द्या, साड्या नाही. चाची म्हणते बघू द्या. आता इथं बॉक्स उघडलं, किती साड्या साड्या आहे. खालचा बॉक्स पण ते गोरखच्या साखरपुड्याच्या आमच्या साड्या. माझी पण तशीच आहे.
जातो निघालो का?
हा, तुम्हाला जी वाटेल ते घाला, भले हलकं फुलकं. दुःख आहे बघा ना. Good morning all. आम्ही सासरवाडीला राहिलो, मी माहेरी आहे सासरी आणि आता घरी जातोय. सकाळचे 7 वाजले ते. इकडे बाहेर बघा कसं धुकं दिसतंय. इकडे हवे, इंटरनॅशनल हवे का?
इंटरनॅशनल हायवे नाही, वेस्टर्न.
वेस्टर्न हवे. यांना विचारून घेते ना, ईस्टर्न वेस्टर्न. वेस्टर्न आहे मला माहित होतं, पण मी असंच विचारलं तुम्हाला.
इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे.
हा. आता आम्ही सांताक्रूज ईस्टला आहोत, खारसभेतनं आमच्या घरी. आणि सकाळी सकाळी लोक बघा कामाचे परत चालू झाली सकाळ सकाळ. तर या सॅटर्डे त्याच्यामुळं कमी आहे थोडंसं. आमची काय तशी झोप झालेली नाही. इकडं काय झोप भेटत नाही आम्हाला. बऱ्याच दिवसात राहिली, मी राहत नाही त्याच्यासाठी. इकडे या साईडला सांताक्रूज स्टेशन आहे समोरच. आणि छान असं सकाळचं वातावरण आहे, मस्त धुकं धुकं आलंय. इकडं समोर हा इथे खार सब आहे, वरती ट्रेन उभी आहे, लांब जाणारी गाडी उभी आहे नाही हरिद्वार.
बांद्रा टर्मिनल.
हा, हरिद्वार एक्सप्रेस. आणि हा आहे खार सब आहे. चांगलं आहे सकाळचं वातावरण नाही? आज सॅटर्डे तरी काय काय मुलांची स्कूल चालू आहे नाही का? पोरं शाळेला उभे, पॅरेंट्स उभे त्यांच्यासोबत, त्यांचे सोडायला शाळेला. आणि हे हवालदार.
कुठल्या कुठं जायचं त्याला?
गावाला जायच्या बस उभे आहेत का या?
पिकनिक, पिकनिक, शाळेची पिकनिक.
शाळेच्या पिकनिकच्या पार्किंग केलं ते इथे.
नाही, पिकनिकच आहे ते काय.
आणि इथं कुठली शाळा आहे?
ती का पुढे शाळा आहे ना, आदिती.
आदितीची शाळा आली ना. काय ग बाई ते शाळेचं नाव?
साना, सोना.
नाही.
सानी.
सानिया असं काहीतरी बाई.
सोयानी, सायनी, सायानी काहीतरी.
हा. इकडे बांधावरचा एरिया आहे. आगरीपाडा बोलतात, आगरीपाडा. मस्त हनुमान मंदिर आहे. SS Sane.
ओ, कहाँ घूमता है?
मच्छी झारी.
जवला, जवला.
जवळा, जवळा, जवळा काय सगळंच असते त्याच्यात.
मच्छी आहे,
हा. इकडं दर्या आहे साईडला, गाड्यांमुळे दिसत नाही या बाजूला.
समुद्र.
पाखरं बसल्या दिले.
हा?
पाखरं बसल्या. आमच्या इकडे करापाटचा व्ह्यू असा आहे. सकाळ सकाळी सकाळी दर्याचं दर्शन.
बोटी बिटी सगळ्या लागलेल्या. आणि इकडं आम्ही यायचं बसायला पहिले त्या धक्क्यावरती. इथे अजून साईडला कामं चालूच आहेत. ते ब्रिज त्याला जाणार ना, ते जॉगर्स पार्कचा येतो तो.
पोरगा बघ.
काहीच दिसत नाही.
आली घरी गाडी पार्किंग भेटेल का?
इथे आहे ना.
नाही, ती गाडी नाही निघायची. मागच्या टायमाला बंपर.
ते हरबा माऊलीचं मंदिर आहे. मस्त नाश्ता बिष्टा खाऊन झालाय आमचा. आता मस्त चाय बनते, भांडी घासायची आहे, तयारी करायची आहे. फक्त केस बिस विसरून ठेवले ते, साडी घालायची बाकी आहे. आणि यांचं कधी उरकत नाही लवकर, हे पण बाकी आहेत. <laughs> काय राम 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 राम. अच्छा, बरंच नाही ना? नाही, जरूरत नाही, जरूरत नाही. चांगले. अजून तयारी केल्यावर मग परत व्हिडिओ बनवू. अजून अजून तयारी व्हायची. इथे चहा उकळती आमची. फुल तयारी झाली का आता? ही हाफच तयारी आहे, अजून काहीच नाही तयारी केली. फक्त आपलं रेग्युलर रोजची जशी असते तशी. बघू आता, काम आवरते पहिलं, नंतर साडी बिडी घालते. पॅकिंग बिकिंग तरी करून ठेवलेली आहे आणि जाणार आहे लग्नाला. मस्त अशी इकडं काटा रोडला क्रिसमसची तयारी चालू आहे आणि छान डेकोरेट केलं आहे. लाइटिंग केल्यावरती अजून खूप सुंदर दिसतंय. मस्त इथं क्रिसमस ट्री बनवलं इकडं असं आणि लाईटिंगमध्ये खूप छान दिसतंय रात्रीचं. आम्ही येतो इकडे रात्री, मस्त आहे. चला, आणि ही माझी गाडी.